नमस्कार, आज वीस मार्च दोन हजार चोवीस. पाहूया आजच्या हवामानाविषयीचे नवीन अपडेट. चार जिल्ह्यांना गारपीटचा इशारा. आज आणि उद्या मराठवाडा, विदर्भात काही ठिकाणी पावसाचा अंदाज. पाहूया याबद्दल सविस्तर माहिती. मागील चार दिवसापासून मराठवाडा आणि विदर्भात काही भागांमध्ये पाऊस तर काही भागांमध्ये गारपीट झाली. हवामान विभागाने आज आणि उद्या मराठवाडा तसेच विदर्भातील काही जिल्ह्यांत पावसाचा अंदाज दिला आहे. तर विदर्भात आज काही ठिकाणी गारपीट होऊ शकते असाही अंदाज हवामान विभागाने दिला. हवामान विभागाने आज विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये काही भागात विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या सरी पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. यावेळी पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याचा अंदाज आहे. तर यवतमाळ, वाशिम, वर्धा, गडचिरोली, बुलढाणा, अमरावती या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज असू शकतो. यावेळी तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला. तर आज मराठवाड्यातील लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यांना काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. उद्या म्हणजेच गुरुवारी विदर्भातील काही भागात पावसाचा अंदाज असू शकतो. विदर्भातील नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, अमरावती या जिल्ह्यांमधील काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.